शतकानुशतके अध्यात्म, करुणा आणि शांततेचा संदेश देणाऱ्या तिबेटच्या पवित्र भूमीला तिची विलक्षण बौद्ध परंपरा लाभलेली आहे. या भूमीचे सर्वोच्च धर्मगुरू म्हणजे dalai lama केवळ तिबेटी जनतेचे धार्मिक नव्हे, तर राजकीय नेतृत्व देखील आहेत. पुनर्जन्माच्या संकल्पनेवर आधारित ही परंपरा आध्यात्मिक मार्गाने चालत आलेली आहे. पण अलीकडच्या काळात तिबेटवर चीनी साम्राज्यवादाची सावली अधिक गडद होत चालली असून ही छाया आता पुनर्जन्माच्या पवित्र प्रक्रियेला नष्ट करू पाहते. जाणून घेऊया हे संपूर्ण प्रकरण आहे तरी काय. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. चीनच्या परराष्ट्र मंत्र्याच्या प्रवक्त्या माओ निंग यांनी बीजिंगमध्ये पत्रकारांशी बोलताना सांगितलं की पुढचा dalai lama कोण असेल हे चीनच्या मान्यतेशिवाय ठरू शकत नाही. त्यांनी किंग राजवटीच्या काळातील धोरणांचा उल्लेख केला. तेव्हा धार्मिक नेमणुकीसाठी सम्राटाची परवानगी आवश्यक होती. चीन म्हणतो की हा इतिहास अजूनही लागू आहे. चीनच्या संमतीशिवाय कोणताही धार्मिक नेता विशेषतः तिबेटमध्ये मान्य होऊ शकत नाही. माओ निंग म्हणाल्या की चीन धार्मिक स्वातंत्र्याचा सन्मान करतो, पण तो राज्याच्या चौकटीत. ही भूमिका दलाई लामांच्या मताच्या थेट विरोधात आहे. धार्मिक स्वातंत्र्यावर आघात करणारी ही भूमिका केवळ तिबेटी जनतेच्या श्रद्धेवरच नव्हे, तर संपूर्ण बौद्ध परंपरेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. धर्म आणि राजकारणाच्या सीमारेषा पुसून टाकण्याचा हा प्रयत्न एका प्राचीन संस्कृतीच्या मुळावरच घाव घालणारा आहे. dalai lama 1959 साली तिबेटमधील चीनी दडपशाहीमुळे भारतामध्ये आश्रयाला आले होते. तेव्हापासून ते धर्मशाळांमध्ये निर्वासित जीवन जगत आहेत आणि तिथून त्यांनी तिबेटच्या स्वायत्ततेसाठी शांततामूलक लढा सुरू ठेवलाय. आज dalai lama संपूर्ण जगात शांती, करुणा आणि अहिंसेचं प्रतीक मानले जातात. भारतानं नेहमीच दलाई लामांचा सन्मान केला असून त्यांच्या धार्मिक स्वातंत्र्याचं समर्थन केले. भारताची ही भूमिका चीनला खटकत आली आहे. चीन दलाई लामांना नेहमी फुटीरतावादी म्हणतो आणि त्यांच्यावर चीन विरोधी कारवाया केल्याचा आरोप करतो. भारतानं या मुद्द्यांवर जाहीरपणे म्हटले आहे की दलाई लामांचा उत्तराधिकारी ठरवण्याचा अधिकार हा केवळ आणि केवळ दलाई लामांनाच आहे. ही एक धार्मिक आणि आध्यात्मिक प्रक्रिया असून त्यात कोणत्याही राजकीय शक्तीनं हस्तक्षेप करू नये. पुढील दलाई लामांच्या निवडीचे अधिकार 600 वर्ष जुन्या संस्थेकडे आणि गेडन फोडन ट्रस्टकडे असतील, असं सध्याचे 14वे dalai lama अर्थात तोन्झी ग्यात्सो उर्फ लामा थोंडुप यांनी स्पष्ट केले. त्याचप्रमाणे त्यांच्या पुनर्जन्माच्या मान्यतेवरही त्या संस्थेकडून निर्णय घेण्यात येईल, असं dalai lama यांनी सांगितले. सध्याचे 14वे तिबेटी बौद्ध गुरु dalai lama यांचा येत्या 6 जुलै रोजी 90वा वाढदिवस आहे. याच दिवशी ते मॅकलॉडगंज निवासस्थानी त्यांचा उत्तराधिकारी कोण असेल आणि त्याची निवड कशी होईल याबाबतची माहिती देतील. या निवडीबाबत चीन आणि भारताची भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.